जय शिवराय. एकोणतीस मार्चला छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या दिवशी आम्ही कारसेवा करून औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू असं जाहीर आव्हान धर्मवीर संभाजी प्रतिष्ठानचे मिलिंद एकबोटे यांनी दिले आहे. ज्या औरंगजेबाने हिंदवी स्वराज्यावरती आक्रमण करून मुघल साम्राज्याचा विस्तार करण्याचे धोरण अवलंबलं, ज्याने आमच्यावरती जुलूम केले, आया बहिणींची अब्रू घालवली, ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना कपटाने पकडलं आणि अक्षरशः हाल हाल करून संपवलं, त्या औरंगजेबाचं नामोनिशाण महाराष्ट्रामध्ये कशाला असा प्रश्न विचारला जात आहे. खरं तर समाजवादी पक्षाचे आमदार abu azmi यांनी कारण नसताना या वादाला सुरुवात केलेली आहे. त्यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं आणि मग त्याला उत्तर देताना मंत्री nitesh rane यांनी औरंगजेबाची कबर खणून काढू असं विधान केलं. त्याला विविध हिंदू संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी समर्थन दिलं. खासदार उदयनराजे यांनी सुद्धा सहमती दर्शवली. पण खरोखरच औरंगजेबाची कबर उखडणं शक्य आहे का? कायदा काय सांगतो? राज्यात आणि केंद्रात डबल इंजिनचं सरकार असताना एखाद्या लहानशा वास्तूला ते हात लावू शकतील का? हा केवळ लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न आहे का? या सगळ्या प्रश्नांची आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका नवीन भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. मुघल सम्राट औरंगजेब याचा सतराशे सात साली अहमदनगर येथे मृत्यू झाला आणि त्यावेळी त्यांनी आपल्या मुलाकडे इच्छा व्यक्त केली होती की त्याचं जे थडगं आहे ते त्याच्या गुरूंच्या थडग्याच्या शेजारी बांधलं जावं. त्यांच्या मोठ्या मुलाने म्हणजेच शहनशाह मोहम्मद आझम शहाने ही इच्छा पूर्ण केली. छत्रपती संभाजीनगरातील खुलताबाद येथे औरंगजेबाची कबर आहे. इथेच त्या मुलाची सुद्धा कबर आहे आणि तिथून जवळपास पंचवीस किलोमीटरवरती औरंगजेबाच्या बायकोची कबर आहे, जिला आपण बीवी का मकबरा म्हणून ओळखतो. आता छत्रपती संभाजीनगर येथे असणारी ही कबर काढून टाकण्याचा इशारा आल्याच्या नंतर तेथे पोलीस संरक्षण वाढवण्यात आलं आहे. त्याचबरोबर मिलिंद एकबोटे आणि काही मंडळींना सोळा मार्च ते पाच एप्रिल पर्यंत जिल्हाबंदी सुद्धा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी असं सांगितलं की ए एस आयच्या नियमानुसार आम्हाला ही कारवाई करावी लागते. खरं तर हे काँग्रेसचं पाप आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनपटावरती आधारित छावा या चित्रपटाने लोकप्रियतेचे सगळे विक्रम पार केलेले आहेत. औरंगजेबाने ज्या क्रूरतेने छळ करत महाराजांचा शेवट केला ते बघताना अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. फितुरी झाली नसती तर एकही लढाई न हरणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती पकडले सुद्धा गेले नसते आणि त्यामुळेच औरंगजेबाच्या विषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रचंड तिरस्कार आहे. पण लढवय्या मराठ्यांनी छत्रपतींचं बलिदान फुकट जाऊ दिलं नाही, कारण हिंदवी स्वराज्यावर चालून आलेल्या औरंगजेबाला शेवटपर्यंत मराठ्यांनी झुंजवत ठेवलं. एवढंच नाही तर मराठ्यांनी मुघलांचा पाडाव करत अगदी पार दिल्लीपर्यंत आपले झेंडे रोवले होते. सतराशे सात साली औरंगजेबाला या मातीतच चिरनिद्रा घ्यावी लागली.
आता कबर तोडण्याची भाषा सुरू झाल्याच्या नंतर सध्याची वस्तुस्थिती काय आहे हेही आपण बघूया. एखादं बांधकाम शंभर वर्षाच्या पेक्षा ज्या वेळेला जुनं असतं त्यावेळेला ते भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अर्थात आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडे जातं. त्याची दुरुस्ती करतानाही कठोर नियम आहेत, ते तोडण्याचं तर बरंच लांब राहिलं. ऐतिहासिक वारसांना नुकसान पोहोचवलं तर त्यासाठी दोन वर्षाची शिक्षा तर आहेच, त्या व्यतिरिक्त आर्थिक दंड सुद्धा होतो. आणि त्याच्यासाठीच ऐतिहासिक वास्तू म्हणून या औरंगजेबाची कबर त्या आर्किओलॉजिकल सर्वेच्या लिस्टमधून काढणं हे सगळ्यात प्रमुख काम हे केंद्र सरकारला करावं लागेल. मात्र ते वाटतं तेवढं सोपं नाहीये. बरं, आपण असं विचार करू, चला भावनेच्या आधारे जाऊन केंद्र सरकारने हे करून ती वास्तू पाडली ना तर त्याचे आंतरराष्ट्रीय स्तरावरती आहे ना वेगळे परिणाम उमटतील. काँग्रेसचं सरकार असताना ह्या सगळ्या गोष्टी आपण करत होतो, मात्र आता आपलं सरकार आहे त्यामुळे असा कोणताही अकराळ विक्राळपणा करणं आपल्याला परवडणारं नाही. लोकांपुढे जाहीर आणि भावनात्मक भाषण करणं सोपं असतं. बीवी का मकबरा तर औरंगजेबाच्या बायकोची, तर ताजमहाल ही शहनशाह मुमताज याच्या बायकोची कबर आहे. पण हेरिटेज वास्तूंची जपणूक हा जागतिक विषय आहे. आप-,
आपला प्रयत्न आहे, छत्रपती शिवरायांचे जे बारा किल्ले आहेत त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोकडनं मान्यता मिळवून घेण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी युनेस्कोमध्ये त्याचं नॉमिनेशन केलं आहे, त्याची प्रोसेस चाललेली आहे आणि त्यानंतर आमचे हे बाराही किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्या ठिकाणी जातील.
आपल्या देशाचे पंतप्रधान छत्रपतींच्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना युनेस्कोची मान्यता मिळवण्यासाठी प्रयत्न करत असताना ज्या यादीमध्ये ही कबर आहे तिचं नाव काढून टाकता येणं त्यांना तरी शक्य आहे का? प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानची कबर आहे. हा मुघल सेनानी आपल्या राज्यावरती चालून आला होता. त्यांनी तीर्थक्षेत्रांवरती सुद्धा हल्ले केले होते. महाराजांना कपटीपणाने मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. अर्थात राजांनी सुद्धा अत्यंत हुशारीने त्याचा कोथळा बाहेर काढला. स्वराज्यावरती आक्रमण करायला आलेल्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्याच्या नंतर राजमाता जिजाऊंनी शिवबाला सांगितलं की तो जिवंत असेपर्यंत आपलं त्याचं वैर होतं, मात्र आता तो जिवंत नाहीये, त्यामुळे त्यांचे जे अंतिम विधी आहेत ते नियमानुसार आणि त्यांच्या धार्मिक परंपरानुसारच होणं अपेक्षित आहे. आणि महाराजांनी ती आज्ञा नुसतीच पाळली नाही तर आजही प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाची ती कबर आहे. आता प्रश्न हा आहे की औरंगजेबाची कबर जर तुम्ही तोडणार असाल तर अफजल खानाच्या कबरीचं काय? आणि ही कबर छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ साहेबांच्या आदेशाने बांधलेली आहे.
खरं तर धार्मिक ध्रुवीकरणाचा हा विषय आत्ताच का ऐरणीवरती आला? कारण गेले चार महिने सत्ताधारी पक्ष सरपंच हत्या प्रकरणाने हैराण आहे. त्यांच्याच मित्रपक्षाच्या मंत्र्यामुळे सगळ्या समाज माध्यमावरती हा विषय चिघळत होता. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळी जरी त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला असला तरी प्रकरण शांत होण्याचं कोणतंच चिन्ह नाहीये. स्वारगेट बस डेपो येथे बलात्कार, खोक्या आणि लोखंडी सळईने पाठीवर चटके देण्याची घटना, त्यानंतर बीडमध्ये नगरगोचे नावाच्या व्यक्तीची आत्महत्या आणि अगदी सरपंचाची हत्या झाली, तशाच प्रकारचा निघृण खून सुद्धा बीडमध्ये आता झालेला आहे. या सगळ्या गोष्टींच्यामुळे आहे ना महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय गंभीर बनलेली आहे आणि कदाचित लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तर हा प्रयत्न नाही आहे ना. समाजवादी पक्षाचे आमदार abu azmi यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं आणि त्या विषयावरती महाराष्ट्र विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाला सरपंच हत्या प्रकरणाकडून दुसरीकडे लक्ष वळवणं सोपं गेलं. आताही तो प्रयत्न होतोय का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या भावनिक करण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न आहे की औरंगजेबाची कबर उकरून टाकायची का? औरंगजेबाची कबर तर त्याच्या मुलाने बांधली होती, पण मग अफजल खानाची ती तर आपल्या महाराजांनी आणि तेही राजमाता जिजाऊंच्या आदेशाने बांधली होती. माती भडकवणारी विधान करण्याच्या पेक्षा अजून काही पर्याय आहे का हेही आपण तपासून बघूया. खरं तर आपल्या दुश्मनांची कबर, त्यांचा शेवट ही आपल्या शौर्याची गाथा आहे. हिंदवी अस्मितेचं ते जाज्वल्य प्रतीक आहे. स्वराज्यावर चालून आलेल्या दोन बलाढ्य आक्रमणांना मराठा साम्राज्याने या मातीत गाडून टाकलं, नामशेष केलं. याचं एक नव्हे तर ही तब्बल दोन दोन उदाहरणं आहेत. औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या त्या हरामखोरांना महाराजांच्या हिंदुत्वाची ओळख करून देणं म्हणजे छत्रपतींचे विचार आपल्यामध्ये रुजवणं असं आहे. आणि याच उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आपण भारतामध्ये आणली हे विसरता कामा नये. या सगळ्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतं की खरोखरच सरकारने ह्या कबरी उचलून फेकून द्याव्यात? हिंदुत्वाचा कर्तबगारीचा जो इतिहास आहे तो सन्मानजनक पद्धतीने नव्या पिढीपर्यंत पोहोचवावा. ज्या पद्धतीने आपण महाराजांच्याकडून प्रेरणा घेतो तशी पुढच्या पिढीने सुद्धा ती घ्यावी का? त्यासाठी आपला हा लढवय्या इतिहास त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यायचा का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.